नमस्कार, आज आपण वामनराव करकाजी विद्यालय हरसुल इथे आलेलं आहे. दिवाळीच्या सणाचा औचित्य साधून 2013चे बॅच या शाळेचे माजी विद्यार्थी यांनी गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात चे अध्यक्ष या शाळेचे मुख्याध्यापक PN Rathod sir, प्रमुख अतिथी शर्मा सर, गलाट सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये सगळ्या माजी विद्यार्थ्यांचं स्वागत, 2013च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचं स्वागत अतिशय प्रेमळ आणि प्रेमळ याच्यामध्ये सरांनी स्वागत केलेलं आहे. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातावर जे जुन्या आठवणी जे आपण शाळेमध्ये शिकताना सरांची छडी घालली, अशाच प्रकारची प्रेमाची छडी देऊन सरांनी सगळ्या माजी विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यानंतर कार्यक्रमामध्ये सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि अध्यक्षीय भाषण समारोह झाला. त्यानंतर या कार्यक्रमाचा शेवटचा गोड हा विद्यार्थ्यांनी भोजन करून या कार्यक्रमाचा समाप्त केलेला आहे. अशाच प्रकारच्या सगळ्याच माझ्या विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने किंवा आमच्या राठोड सरांच्या वतीने विनंती आहे की सगळ्यांनी हा गेट टुगेदर कार्यक्रम ठेवा की जुन्या आठवणीला आपल्याला उजाळा देता येईल आणि असेच कार्यक्रम आपल्या गावामध्ये पार पडेल, जेणेकरून आज जे विद्यार्थी इथे शिकत आहेत त्यांना याचा प्रोत्साहन मिळेल. ह्याच हेतू ठेवून या गेट टुगेदर कार्यक्रमाचा आयोजन 2013च्या बॅचच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या विद्यार्थ्यांचा मी धन्यवाद देतो. अशाच प्रकारचं प्रोत्साहन सगळ्याच या जे जे विद्यार्थी या शाळेमधून शिकून शिकून गेलेले आहे, अशाच प्रकारे सगळ्यांनी हा प्रोत्साहनपर गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन करायचं, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल. असाच सगळ्यांचा सपोर्ट राहू. कॅमेरामन वैभव पवणेसह नितीन भास्कर, Harsul News. धन्यवाद.
जबाबदारीच्या पदावर पोहोचलेले माझे सगळे आवडते विद्यार्थी मित्रांनो, मंचकावर उपस्थित आमचे सदैव मार्गदर्शक असणारे, आम्ही इथे लागलो तिथून आम्हाला नेहमी मार्गदर्शक म्हणून मार्ग दाखवणारे असे आमचे ज्येष्ठ बंधू, आदरणीय या शाळेचे मुख्याध्यापक माननीय राठोड सर.